शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात पावसाने बऱ्याच ठिकाणी विश्रांती घेतली आहे, तर काही ठिकाणी तुरळक सरींची हजेरी लागली आहे. आज दोन ऑगस्ट सायंकाळचे सव्वा सहा वाजले आहेत. पाहूया आज रात्री आणि उद्या म्हणजेच तीन ऑगस्ट रोजी आपल्या राज्यात हवामान कसे राहील याचा सविस्तर आणि अचूक अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत राज्याच्या विविध भागांत पावसाची काय स्थिती होती यावर एक नजर टाकूया. काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ वाजेपर्यंत विदर्भातील भंडारा, गोंदिया, नागपूर आणि गडचिरोलीच्या उत्तरेकडील भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस झाला. पश्चिम विदर्भात काही ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळाल्या. मराठवाड्यात नांदेड आणि हिंगोलीच्या काही भागांमध्ये हलक्या सरींची नोंद झाली. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात आणि घाटमाथ्यावर थोड्या मध्यम सरी झाल्या, तर कोकणातही हलक्या पावसाच्या सरी बरसल्या. मात्र राज्याचा बहुतांश भाग कोरडाच होता. आता पाहूया सध्याची हवामान स्थिती काय आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सध्या हिमालयाच्या पायथ्याशीच आहे. त्यामुळे महाराष्ट्राकडे बाष्प येण्याचं प्रमाण कमी झालं आहे आणि राज्यात सध्या कुठेही जोरदार पावसाचे ढग नाहीत. सॅटेलाईट इमेजनुसार अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, बीड, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी हलके पावसाचे ढग आहेत. यामुळे या भागांत तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. आज रात्रीचा विचार केल्यास कोकणात आणि घाटमाथ्यावर क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. मात्र विशेष मोठ्या पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी नाही. आता पाहूयात उद्याच्या म्हणजेच तीन ऑगस्टच्या हवामानाचा अंदाज. उद्याही कोकण किनारपट्टीवर तुरळक ठिकाणी हलक्या सरी तर घाटमाथ्यावर हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. नंदुरबार, नाशिक, धुळे, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या इतर भागांमध्ये एखाद्या ठिकाणी एकदम हलक्या सरी होऊ शकतात, पण विशेष मोठा पाऊस अपेक्षित नाही. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ आणि विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्येही विशेष पावसाचा अंदाज नाही. या भागांतही एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होण्याची शक्यता खूपच कमी आहे. आता पाहूया हवामान विभागाने उद्यासाठी काय अंदाज दिला आहे. विभागाने वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे, म्हणजेच नागरिकांनी सावध राहावे. याशिवाय नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी हलक्या पावसाची किंवा हलक्या गर्जनेची शक्यता वर्तवली आहे. मात्र या जिल्ह्यांसाठी कोणताही मोठा धोक्याचा इशारा देण्यात आलेला नाही. तर सध्याच्या अंदाजामध्ये इतकेच. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.